मला कधीच वाटलं नव्हतं की मी हे सगळं लक्षा
अजून आतमध्ये तुला एक सरप्राईज आहे.
असं असतं का?
मामा जसा तसं मी येऊ का नाचत?
तेच आम्ही बोलला की हिला जर नाचायचं झालं ना तर ही पैशाची पण येऊन
तर पत्राच कारण की माझी गुड्डी आता लहान, अल्लड, सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाहीये. हॅलो, आता मेहंदीच्या कलरवरून तुम्हाला कळत असेल दोन दिवस झालेले आहेत डोहाळे जेवणाला आणि अजूनही मी व्लॉग टाकला नाहीये, म्हणून टाकते मी व्लॉग. काय झालं एक्झॅक्टली, तर स्टार्टिंगची जी लिंक होती ती शूटच झाली नाहीये आणि मग आता मला पूर्ण व्लॉग टाकायचा आहे, कारण की तुम्ही न्यूजवर किंवा सगळीकडे इंस्टाग्रामवर खूप हा व्हिडिओ पाहिलेले, पण आमच्याकडचे जे इन्साइट्स आहेत किंवा आम्ही कसं तयारी केली, काय केलं याबद्दलचा हा ब्लॉग असणार आहे.
इंस्टाग्रामवरती खूप वेगवेगळ्या पेजेसनी टाकलंय. हम्म.
खूप मजा आली डोहाळे जेवणाला. मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हता. तर काय काय झालं हे तुम्ही पाहिलंच आहे सगळ्यांनी. मला भरपूर मेसेजेस आलेत, युट्यूबला पण भरपूर आम्हाला मेसेजेस येत आहेत फोटोवर, किंवा चिन्मयला पण. बोल तू पण काहीतरी.
मला पण येतात थोडेफार मेसेजेस भरपूर, पण फॉलोअर्स पण वाढत आहेत, मधून बऱ्यापैकी वाढत आहेत.
त्यावरूनच असं कळतंय की लोकांना हे सगळं खूप छान वाटतंय आणि किंवा लोकांनी खूप ॲप्रिशिएट केलं, तर आम्हाला पण त्याबद्दल खूप छान वाटतंय. आता व्लॉगला सुरुवात करते मी. अँकर लिंक आमची ती होती ती शूट नाही झाली, पण डोहाळे जेवणाचा हा सगळा आमच्या साईडने असलेला कॅन्डिड ब्लॉग आहे, तो नक्की बघा, कारण की न्यूजवर किंवा तुम्ही बाहेर सोशल मीडियावर जे जे बघितलं ते त्यांनी दाखवलेलं आहे, पण जे आम्हाला वाटतंय त्याचा हा ब्लॉग आहे. आणि हा मला टाकायचाच होता, हा पहिल्यापासून मी प्लॅन केला होता जेव्हा मला कळलं की हे सरप्राईज मला देणार होते. आणि खरंच खूप छान सरप्राईज होतं.
आधीच कसं कळलं सरप्राईज देणार?
म्हणजे नाही,
नाही नाही म्हणजे त्यांनी फक्त डेट सांगितली होती आणि तिने हिरवी साडी नेसावी असं सांगितलं होतं आणि बाकी बरंचसं कॉर्डिनेशन माझ्याबरोबर चालू होतं साईड बाय साईड, पण मी काय सांगत नव्हतो कारण कशाला सरप्राईज रुईन करा एखाद्याचं.
हा
सो आम्ही तसं त्या, त्या सगळ्यांनी म्हणजे त्या शोमधल्या सगळ्या ज्या महिला मंडळ आहे, अगदी पार सेट डिझायनर पासून असिस्टंट डिरेक्टर पासून ते सगळे आर्टिस्ट, कॉस्ट्युम डिझायनर पासून ते सगळ्यांनी, मेकअप आर्टिस्ट असो, सगळ्यांनी त्याच्यामध्ये अत्यंत हिरिरीनं सहभाग घेतला होता.
कॉस्ट्युम डिझायनर, हा
आणि खूप गोष्टी ओव्हरवेल्मिंग होतात अशा वेळेला.
हो
त्यावेळेला तिथे काय रिॲक्ट व्हावं मला पण कळत नव्हतं. मोनिकाची तर म्हणजे वेगळीच गत झाली असणार, मला माहिती आहे, मी पाहिलं ते. पण ते खूप छान वाटतं आणि ते सगळे लोकांनी एक म्हणजे काय आयुष्यातले फार असे कमी क्षण असतात जिथे आपल्याला काहीतरी स्पेशल वाटतं आणि ती फार महत्वाची गोष्ट घडली या गेल्या रविवारी आणि त्यात आणखीन काय काय गमती जमती झाल्या.
हम्म हम्म
आमची इमोशनल बाजू आता आपल्या मनातली भावना आपण जितकी व्यक्त करू शकतो तितकी करू शकतो, पण सगळ्या गोष्टी शब्दात नाही सांगतात, त्यामुळे ते फार भारी होतं, उच्च कोटीचं.
हम्म
पण काय काय मजा झाली अजून आमच्या कॅमेऱ्यातून आम्ही काय काय टिपलं ते बघा या पुढच्या ब्लॉगमध्ये.
ते बघा. हा, आणि त्याच्यामध्ये मी मेहंदी काढण्यापासून ते रेडी होण्यापासून जे सोशल मीडियावर नाहीये ते सगळं या ब्लॉगमध्ये आहे, त्यामुळे हा ब्लॉग पूर्ण बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. असे छान छान ब्लॉग मी आता या दोन तीन महिन्यामध्ये जी पूर्ण माझी जर्नी आहे त्याच्यामध्ये टाकणारच आहे. हे डोहाळे जेवण आहे माझं, पुण्याचं डोहाळे जेवण आहे, ते पण मी टाकणार आहे, त्याचाही ब्लॉग टाकणार आहे. तर बघा आणि कॉमेंट करा आणि कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि करूया ब्लॉगला सुरुवात. कशी मी मेहंदी काढली, कशी मी रेडी रेडी झाले पूर्ण, हे प्रॉपर शूट केलेलं आहे आम्ही, ते नक्की बघा.
शाल नहीं आ रहे अब आप हैं।
तर अशी झाली आहे डोहाळे जेवणाची सुरुवात. आदल्या दिवशी मी मेहंदी काढतीये, झटपट काढायची होती. I am really sorry, मला खूप जणांचे मेसेजेस आले की कोलॅबरेशन मध्ये मेहंदी काढायची आहे, बट माझ्याकडे वेळ नव्हता आणि हे अगदी ऐन वेळेला ठरल्यामुळे I am doing this. आणि गमतीशीर वाटतंय मला आणि अशी मेहंदी काढून घेतेय. ये I am excited.
Mehndi आवडते का?
खूप खूप जास्त, पण लावता येत नाही कारण की सिरियल मध्ये कंटिन्युटी, हा सॉरी सिरियल मध्ये कंटिन्युटी मेंटेन करायला लागते. पण आज मला कन्सेशन आहे, त्यामुळे मी मेहंदी लावू शकते. ये सो असं आता याच्यानंतर हे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. साडी नेसलेली आहे मी आणि आता ते दागिने असतात, त्याला कोणते दागिने म्हणतात मला माहित नाही. हा, ती फ्लावर ज्वेलरी ती घालताना मी तुम्हाला दाखवते. पण आजचं ओकेजन असतं त्यासाठी ग्रीन साडी नेसायला लागते. सो हे मंगळसूत्र जे घातलंच पाहिजे आणि हा छान माझ्या लग्नातलाच हार आहे डायमंडचा, तो असं मी आता कॉम्बिनेशन केलं कारण की ती ज्वेलरी घालायला लागणार आहे. I am really excited. आता आत काय घडणार आहे तिथे मला खूप गाण्यांचा आवाज येतोय. आधी संजना हेअर करणार होती, पण ती इतकी बिझी आहे की मी यालाच रिक्वेस्ट केली की तूच माझी साडी नाहीस, कारण की तिचं मला तिकडे जायचंय, मला इकडे यायचंय, मग मी तिकडे जाऊ का? मग मी म्हटलं थांब, हात रिकामाच बसणार आहे, त्यापेक्षा मग याला मदत करू दे. त्यामुळे हा आता हेअर पण करतो, यांनी माझी साडीही नेसलेली आहे.
नेसवली मला, नेसवली मला आणि हेअर पण आता तोच करणार आहे, म्हणजे ती मदत करते पण फायनल लुक तो देणार आहे.
नेसवली. हा,
आणि असं आम्ही बेसिक आत्ता तयार होतोय. उभं राहून मग मी तुम्हाला प्रॉपर दाखवते आणि मग ती ज्वेलरी घातल्यावर पण सगळ्यात भारी मला आतमध्ये काय चाललंय त्याच्याबद्दल क्युरिओसिटी आणि एक्साइटमेंट आहे. सो ये भारी वाटतंय मला. स्पेशल ऍक्च्युली आज स्पेशल फील होतंय आणि सगळ्यांनी मला करून देत आहेत special feel. I am really thankful. मी काहीतरी चांगल्या गोष्टी केल्यात लाईफमध्ये, त्यामुळे हे माझ्याबरोबर घडतंय. I hope, म्हणजे I guess. आणि आहे सगळं छान छान. ये सो संजना फायनली दिले तिने दर्शन मला आणि मला सजवती ती. सगळं आता हे फुलं वगैरे लावता, मला इतकं भारी वाटतंय संजना. आणि हो खूप भारी आहे बघा.
आवडलं ना तुला?
ये it's looking very pretty. हे पण कोलॅबरेशन मध्ये आलंय. दिव्या नावाची आर्टिस्ट आहे, प्लीज तिच्याकडून ऑर्डर करा ज्वेलरी अशी छान छान. याला कोणती ज्वेलरी म्हणतात, डोहाळे जेवणाची किंवा I don't know काय याला एक्झॅक्टली नाव आहे, पण मी इंस्टाग्रामवर तर कोलॅब करणारच आहे तिच्याबरोबर, पण ओव्हरऑल पण.
हे घाल बघ.
अगं बाई अंगठी बिंगठी आहे.
हो छान आहे ना?
हा फ्लावर ज्वेलरी, तर Fresh flower jewellery.
Fresh flower.
Okay तर
मग कसं घालायचं ना?
नाही नाही, पहिले हे
पहिले ते घालून मग हे ठेव.
हो ना, गंडलंच माझं.
ठीक आहे. मी म्हटलं की याला हे लागतं का,
हां, आणि मग ते पोट ह्याचं पण घालायचं ना?
आहे का नाही? अच्छा आहे.
आहे आहे.
ओके. बापरे फारच मला कधी वाटलं पण नव्हतं मी असं करेन चिन्मय, सिरियसली.
ते घातलं उलटं घातलं ते.
म्हणजे you have no idea Sanjana, मला कधीच वाटलं नव्हतं की मी हे सगळं
अजून आतमध्ये तुला एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
की असं कोणी करेल माझ्यासाठी, कारण की नाही करणार तर मग मला कधी असं वाटलं ना.
हॅपी आहेस ना तू?
अरे व्हेरी हॅपी I am, आणि I am not emotional. मला इतकं जेन्युअनली
इमोशनल होऊ पण नकोस, कारण की खूप छान छान अजून पुढे बघा तुला हे नाही दिलेलं.
इमोशनल नको.
हा, पहिलं ते
हे बघ, ही बिंदी लावायची. हा झालं का पुढचं?
होत.
थोडंच बाकी आहे ना का?
सो इतकं भारी वाटतंय मला आणि अशी छान आता ही ज्वेलरी घालून मी तिकडे जाणार आहे. बघू काय केलंय माझ्यासाठी. ये आधी फोटो काढून घेऊ का?
कसं
नाही, आधी आता तिकडे थांबलेत सगळे, तर आधी तिकडे जा, फोटो नंतर काढ.
थांबले नाही आहेत. मी त्यांना असं डिचू देऊन आले की रेडी होतीयस, रेडी झाली आहेस असं.
तू बघ आणि मला सांग, मग वाटलं तर आम्ही इथेच फोटो काढतो ना.
हां मी सांगते, पण तुला अलाउड नाही तिकडे यायला ना.
हम्म, त्यांना सांग, नाही तर आहेत एक पाच मिनिटं.
नाही नाही खाली आम्ही ती फोटोग्राफर आहे ना तिच्याकडून फोटो काढून घेतो.
हां हां चालेल.
ती कोणाचे फोटो काढते का?
नाही नाही, ती ती नवीन
तुझे फोटो काढून.
मग काय बाबा, झाला का तयार?
हा, आजीला आजी आल्याला पहिला पूजा कर.
हो झालो,
कसं वाटतंय?
एक नंबर, टॉप क्लास.
ही मी अशी दिसतीये. टडांग. अजून कंबरपट्टा लावायचा राहिलाय. संजना तुझं झालं की लाव.
हो हो लावते.
आणि मस्त, खूप भारी, खूपच भारी रेडी केलं यार.
यांचं झालं ना सगळं?
केवढी सुंदर दिसतीये मी, मला वाटलंच नव्हतं मी एवढी ना.
बघ जरा थोडं थोडं झालंय, काढू नको, ठीक आहे.
हे लावायचं.
हा लाव, लाव तू लाव,
हम्म?
हा ठीक आहे.
आणि ते आतमध्ये आहेत ना, ते वर वर येते
हा हा काही हरकत
थोडं खाली लावायला लागेल.
थोडं हे करतो, चुकेल ना तर होईल.
ते मी व्हिडिओ करतो इकडे.
ए बाई, इथे मस्करा ठेवला एवढंच.
नाही. हे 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 वरती जात असेल तर बघ.
आम्ही ते आतमध्ये थोडं खाली घे, वर नको जरा.
हा,
हो, दिसलं पाहिजे.
हो ना ते. आणि
पोटाच्या वरती घे.
नाही, वर जास्त वर जाईल मग ती बसली बिसली ना.
बसली की ते अजून वर जाईल ना.
नाही, मग ते पोट दिसलं पाहिजे ना पण.
नाही, बसली की वर जाईल ते, ते खालीच राहू दे थोडं.
ओके,
हा तू लूज ठेव, म्हणजे मग तसं
हा,
लूजच ठेव थोडं,
तिथे
वर खाली करता येईल.
लूजच आहे ते, वर खाली होईल.
हा,
मुवमेंट आहे ना तिची.
कारण नॉर्मली ते असं पोटाच्या वरती असतं आणि पोट खाली दिसतं.
लक्षा मामा जसा तसं मी येऊ का नाचत
असं असतं का?
तेच आम्ही बोलला की हिला जर नाचायचं झालं ना तर ही बाई कशी पण येऊन नाचेल.
त्या गाण्यामध्ये येतो
चला रेडी आहे ना तू? दोन मिनिटं श्वास घे, बस, मग आम्ही बोलू. हे थोडंसं बाउन्स कर ना, मला बाउन्स कर.
ते हातात बाण बिण ते घेऊन यायचं असतं का? काय करायचं आता मला नाही माहिती.
मी मी करते बस.
तिथे आल्यावर घेतलं तरी चालेल. हे तो पिकॉक काय मस्त आहे.
बाण तुझ्या हातात घेऊन येऊ दे, तुझ्या हातात येऊन
मस्त मोर आहे तो, फारच भारी.
तो अ, डोक्याचं आहे का ते? आणि ते काय राहिलंय?
ते मागे हा टी आर टी आर
ते डोक्याचं आहे टियारा, ते नंतर लावायचं.
टियारा राहिलाय ना. हा.
ते तिला लावलं.
मग त्याच्यावर चालेल ना? चिन्ह तिला पण घे असं.
घेतोय.
साडी थोडी पुढे करा ना.
खाली होत.
मला नेल्सचं पण कोलॅब. हा हो झालं की आता बाणच राहिला. चिन्मयला बाण मारते.
तो पुढे, हे पुढे, बा फुल पुढे.
फुलं पडतायत ती. उलट उलट केलंस.
फुल पुढे
हा.
त्यांना पण येऊ, त्यांना पण येऊ का? ये रे चिन्मय.
नाही रेडी नाही.
अगं ए जरा गप्प राहा ना, तुझा आवाज सर्वात जास्त आहे. फोटो बिटो सगळं कळलंय तुला आता.
हो ना.
ए मॉक रिहर्सल करायची आहे.
ए थांबा ओके ताई, थोडं क्रॉस होऊ दे. मी मागे मागे इथून जाणार ना तर बघूया.
हा, थोडीशी जागा ठेवायची आहे.
थोडी तो पुढे हो, थोडं तो पुढे हो.
ए, थोडं मागे वा ना, थोडं मागे वा ना आजी, थोडं मागे हो.
नहीं मिलेगा आपको.
अवनीकडे बघ, अवनीकडे. हा, रेडी? ती आली की उघडूया आणि कंटिन्यू करूया. ती आली की फुलं उधळूया, ते कंटिन्यू करूया. तुम्ही पास करा. मी नाही घेत करणार.
Thank you, thank you. थांबा थांबा थांब.
दोघी
अरे चला नाचूया सगळ्या.
सगळ्यांसाठी काय?
तो बरा दे.
वनदेवी, वनदेवी.
हा मुलगी हा.
घाल.
सुंदर आहे.
त्यांनी ज्यांनी कोणी केलं ते.
काढूया आपण. हा फोटो पुरता काढते हा मी.
पणजी द्या हातात.
आहे आहे.
बसायचं आहे का त्यांना? खुर्ची देऊ का?
नाही.
पकडा त्यांना मागून.
हा येतो.
तुमच्या हातात ते दिलंय पणजीचं.
पण ठीक आहे ना.
चला आता आपण आज्या, दोन आज्या.
मला हे वाटेल.
हो, मी तुझी आई आहे असं म्हणणं आहे.
चालेल.
तू तुझ्या बाजूने मी एकटीच आहे.
हा रंग जर मला आला असता तर फारच बरं झालं असतं. फक्त डोळे. मावशांनी दोन बॅच मध्ये काढता का मावशा?
मावश्या ग्रुप मध्ये अरे हो, तू बोलू ताईवाली आहे ना. तिला आधी द्यायचं होतं. इकडे ना, इथे जागा पण आहे. मी बाबा, हे मी बाबा.
ती काय बाबा? ए हे काय बाबा काय?
हे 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 सिरियल मध्ये हेच चाललेलं असतं. ऍक्च्युली ते आहे, ऍक्च्युली ते आहे.
कहाणी में ट्विस्ट.
हो.
बघितलं नसेल.
दोन्ही होते तुझे. आता एका ताटात ठेवू का आधी?
नाही, काढतो.
मी वाचते, मी वाचते.
हा.
छान ठिकाण होतं ना, व्हिडिओ काढतो ना.
हा हा.
छान ठिकाणी
इकडे ये, इकडे.
हा, हे बघ, म्हणजे असं बॅकड्रॉपला चांगलं.
जर तुला हे आवडलं तर ते माझ्याकडून आहे, जर नाही आवडलं तर ते चिन्मयकडून.
तिच्या बाजूलाच उभी राहा ना ताई.
<laughs> असं
आणि
लिहिलेलं आहे प्रियाने. प्रियाच्या सगळ्या भावना आहेत या, बरोबर?
प्रियानी कोणाच्या तरी वतीनं लिहिलंय.
वतीने लिहिलेलं आहे. हा, प्रियानी वतीने लिहिलेलं आहे.
कोणाच्या तरी वतीने लिहिलंय.
ते आता त्याच्यात कळेल तुला.
गुड्डी, ओळखलं का मला? अगं मी विजया, तुझी प्रेमळ आई. गुड्डी, खूप दिवस भेट नाही झाली ना आपली, म्हणून विचारलं ओळखलं का? आता तू म्हणशील इतक्या दिवसांनी अचानक कशी काय आठवण झाली ग? तर पत्रास कारण की माझी गुड्डी आता लहान, अल्लड, सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाहीये. आता माझ्या गुड्डीच्या आयुष्यात एक गोड गुड्डी <laughs> किंवा गुड्डा येणार आहे. मी तिथे नसले तरी असं समजू नकोस की मी बघत नाहीये. माझं व्यवस्थित लक्ष आहे तुझ्यावरती. खूप कौतुक वाटतं तुझं. तुझ्या हिमतीवरती बराच मोठा डोलारा उभा केलायस तू. मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्या आहेस आणि एकदम हिमतीनं त्या पार पाडतीयस. अगदी माझी पोरगी शोभतेस. पण अगदी माझे सगळेच गुण घेतले पाहिजेत असा काही नियम नाहीये. जर हट्टीपणा कमी करशील तर बरं होईल. <laughs> सतत कॉफी पिणं, मॅगी खाणं, बाहेरचं खाणं हे अजिबात बरोबर नाहीये. आत्ता मी तिथे असते तर फक्त डोळे वटारून बघितलं असतं. मग नसती केली हिंमत काही अरबट चरबट खाण्याची. आणि काय गं, डॉक्टरांनी पण सांगितलंय ना आराम करायला, तरी सुद्धा घरातली ढीगभर कामं कशाला करतेस? चार लोक सल्ले देतात, त्यातले प्रेमाचे सल्ले आणि फायद्याचे सल्ले ऐकायला शिक जरा. आता तू म्हणशील अजून पण तू मला ओरडतीयस, पण जीवाभावाच्या माणसांवरती हक्क गाजवण्याची माझी हीच पद्धत आहे ग. काय करू गुड्डी, तुझी गोड बातमी कळल्यावरती इतकी खुश झाले मी म्हणून सांगू. तुझ्या आणि दीदीच्या बाळंतपणाचे सगळे क्षण असे डोळ्यासमोर आले. मी आणि तुझे पप्पा आम्ही आमच्या परीनं चांगले आईबाबा होण्याचे प्रयत्न केले. कधी जमलं, कधी नाही जमलं, पण तू मात्र यातून शिकलेस. तुझा आणि चिन्मयचा सगळा प्रवास मी बघतेय आणि हे मी नक्की सांगू शकते की तुम्ही दोघेही खूप चांगले आईबाबा होणार आहात. आम्ही केलेल्या चुका तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे. गुड्डी, तसं खूप बोलायचं आहे पण आता इथेच थांबते. आता मी तुझ्याबरोबर तिथे नाही आहे, खरंच सॉरी. पण तुझं बाळ जेव्हा तुझ्या हातात असेल तेव्हा त्याला न विसरता एक गोष्ट सांग, त्याची आजी त्याच्यावरती खूप जास्त प्रेम करते.
मम्मी काय सुंदर लिहिलंयस रे.
नाही,
नाही, पण हिनी मी हिला म्हटलं, मी ह्यांनी लिहि हे केलं, पण हिनी जे लिहिलं ते पण असंच होतं, खूप छान होतं.
प्रियानेच लिहिलंय. हो,
म्हणजे तेव्हा पण
Thank you so thank you.
आणि इथे उभी आहे.
हो, इथे आहोत. हे हे घडतंय सगळं त्याच्यामुळेच, कारण हे होणार की नाही होणार हे माहीत नव्हतं. फक्त एक आयडिया होती की असतं डोहाळे जेवण. त्यामुळे मी कधी असं ठरवलं होतं की मला काही डोहाळे जेवण नाही करायचं, मी बारसं नाही करणार, मी काही नाही करणार, कारण की कुणीतरी लागतं असं करणार. माझं लग्नही काही आम्ही असं काही ह्यांनी नव्हतं केलेलं, पण हे ती बघतीये म्हणूनच हे सगळं आहे किंवा माझी लक्ष्मी आहे, माझं आहे, देव आहे, जो कोणीतरी आहे, आणि त्यामुळे हे मे बी तुम्हा सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि exactly हे होणं.
मनापासून केलं. That is more important.
आणि हे माझ्या देखत तरी आत्तापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये, म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये. हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबर वन आहे, तर हे कारण आहे आपण सगळ्या एकमेकींसाठी आहोत. आणि I don't know, लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल, पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतंय आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर.
आहे.
आणि मी ऑलवेज क्षमा आता आहे कुठे I don't know गेली, तिला मी ऑलवेज thank करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं. सुचिताताई, तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी, मला I am really blessed.
खरंय, सगळ्या सगळ्या.
आणि माझं बाळ तर त्याच्याहून जास्त ब्लेस्ड, कारण की तुम्ही सगळ्यांनी केलं हे केलंय.
येस, पहिलं बाळ असेल ना.
तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकर अशा छान छान गोष्टी व्हाव्यात आणि आपण त्या सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं. आता तर काही झालं तरी आपण दोघी करूया, सगळ्यांचं सगळं करायचं आता इकडे या सेटवर.
Yes,
So thank you so much सगळ्यांना.
bless you, bless you, bless you.
Thank you, thank you,
खूपच छान लिहिलंच, मस्त आहे ते.
हो,
हो, खूप सुंदर लिहिलं, खूप खूप छान.
हो.
thank you so much.
चलो, बाय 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 bye bye.
ती मला म्हणाली मी देऊ का नको, मग तिला कसं होईल, म्हटलं दे, म्हटलं तुला, तिला म्हटलं खूप आवडेल.
हो, खरंच खूप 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 खूप. मला ते कळलंच नाही म्हणजे हा.
हा, खूप छान लिहिलं.
म्हणजे लिहिलंच छान आहे ते.
आणि विदाउट
हा, म्हणजे
ऍक्च्युली त्या रिडिंगमुळे खूप जास्त त्याला एक
हा, ते तेच झालं.
Depth आली.
ते महत्वाचं.
चलो, बाय बाय bye.
Bye bye.
कोणाला यायचंय पवईपर्यंत तुला?
आता कट्टू मी अशा अवस्थेमध्ये तुम्हाला दिसतीये कारण की नंतर आम्ही जेवलो, खूप गोष्टी घडल्या, मग तुम्ही पाहिलंच बिट्स अँड पीसेस मध्ये. पण आता घरी निघालो आणि माझं असं झालं की एंडलिंग करावी किंवा कसं मला वाटलं याबद्दल एक तुम्हाला सांगावं. खूपच मजा आली, मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं, म्हणजे मला अजिबातच एक्सपेक्ट नव्हतं का एक्सपेक्टेड नव्हतं कारण मी कधी हा विचार पण केला नव्हता की एवढं भारी माझ्याबरोबर काही घडेल.
अ करायचं नाही असं मी ठरवलंय <laughs> व्हिडिओमध्ये, तरी मला सुचत नाहीयेत शब्द. पण खूप मज्जा आली. आणि मला खूप जण म्हणतात की तू हे टाकू नकोस, बाळाला नजर लागेल, ते टाकू नकोस, बाळाला नजर लागेल. माझं बाळ इतकं ब्लेस्ड आहे ना, या सगळ्या मला ह्याच्यावरून वाटतं की त्याच्यामुळेच हे सगळं घडतंय आणि I am really happy about it. आणि खूप मज्जा केली मी, खूप छान एक्सपिरियन्स आला माझ्यासाठी म्हणून हे सगळं केलं होतं त्या. आणि सगळ्या ठरलं तर मगच्या फिमेल आर्टिस्टने हे खूप प्रिव्हिलेज्ड आणि ब्लेस्ड असल्या, म्हणजे मी असल्याची गोष्ट आहे. सो इथून पुढे मी कधी कोणती कंप्लेंट नाही करणार की ना माझं काही झालंच नाही वगैरे. आयुष्यात मी नक्की एक गोष्ट सांगेन, माझं डोहाळे जेवण उत्तम झालेलं. तर असं होतं डोहाळे जेवण. कसं वाटलं चिन्मय?
फार मजा आली. मला पण एक्सपेक्टेड नव्हतं, म्हणजे मला यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या, पण तिथे गेल्यानंतर ते सगळं बघून एकदम असं ओव्हरवेल्मिंग झालं. आणि मोनिकासाठी ते करत होते, मला पण त्यांनी तेवढंच इम्पॉर्टन्स दिला त्या सगळ्यामध्ये. पण खूपच छान वाटलं, म्हणजे काही रिॲक्ट होता येत नव्हतं तिथे त्यावेळेला. असं आपल्यासाठी काहीतरी एवढं भरभरून कोणीतरी इतकं छान करतं मनापासून, तेव्हा अजिबात रिॲक्ट कसं करावं कळत नाही. तसं काहीच झालं. आता ते मला वाटतं रिॲक्शन आज उद्या परवा दोन तीन दिवसांनंतर आपल्याला ॲक्च्युअल रिॲक्शन आपल्या येतील, कळतील, आपल्याला बो काय बोलायचं सुचेल ते शब्दात बांधता येईल, तर तेव्हा तसं व्यक्त व्हायला मजा येईल.
रिअलायझेशन. हा, येस. आता सगळं आवरून <laughs> या अवस्थेत आता घरी निघालोय आम्ही, कारण की थोडासा आराम करण्याची गरज आहे. सकाळपासून बाहेर पडलेलो, मग हा आता कार्यक्रम जवळजवळ सहा सात तास झालेत. सो घरी जाऊन आराम करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. कसा कसं वाटलं हे डोहाळे जेवण, हा कार्यक्रम? तुम्हाला काही ह्याच्यामध्ये आणखीन सुचवता आलं असेल तर तसंही सुचवा. म्हणजे अजून मी काही कार्यक्रम होणार आहेत तर त्याच्यामध्ये मी गोष्टी टाकू शकेन की हे करून बघ, ते करून बघ. आणि काहीही तुम्हाला जर सजेशन द्यायचे असतील प्रेग्नन्सीच्या बाबतीत तर डेफिनेटली मला द्या. आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.